नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्याच्या मोठ्या पट्ट्यात सध्या सोयाबीनवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. जास्त आर्द्रता, तापमान आणि शेतात साचलेलं पाणी यामुळे या करपा रोगाची लक्षणं सध्या सोयाबीनवर झाली आहेत. हा एक बुरशीजन्य रोग असून शेतकरी वेळेवर उपाययोजना करून मोठं नुकसान टाळू शकतात. करपा रोग कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आणि त्याच्या नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सोयाबीनवरील करपा रोग हा जास्त तापमान आणि जास्त आर्द्रता यामुळे लवकर होतो. हा एक बुरशीजन्य रोग असून तो कोलेटोट्रिकम डॅमेटियम या बुरशीमुळे होतो. या बुरशीचा प्रसार बियाणांद्वारे होतो. प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या अवशेषांवरही ही बुरशी जगू शकते. साधारणतः या रोगाच्या लागण्यामुळे 16 ते 25% उत्पादनाची घट होते, पण रोगाचा प्रादुर्भाव तीव्र झाला तर 100% नुकसान होऊ शकतं. आता सोयाबीनवरील करपा रोगाची लक्षणं कोणती आहेत ते पाहूयात. पीक फुलोऱ्यात असताना खोड, पाने आणि लागलेल्या शेंगांवर विविध आकारांचे लालसर गडद तपकिरी रंगाचे ठिपके, चट्टे दिसतात. त्यानंतर याच भागावर बुरशीच्या बीज अंडकोशांचे काळ्या रंगाचा थर चढतो. प्रादुर्भावग्रस्त शेंगा सुरुवातीला पिवळ्या, हिरव्या दिसतात आणि नंतर वाळतात. प्रादुर्भावग्रस्त शेंगांमध्ये दाणे भरत नाहीत किंवा भरलेच तर ते अतिशय लहान किंवा सुरकुतलेले दिसतात. करप्यामुळे पाने पिवळी, तपकिरी होतात, वाकडी होतात आणि गळतात सुद्धा. प्रादुर्भाव असलेली झाडांची बियाणे पेरणीसाठी वापरल्यास येणारे पिके लगेच मरतात. आता या रोगाचं नियंत्रण कसं करावं ते पाहूयात. रोगाच्या प्रतिबंधासाठी पेरणी करताना रोगमुक्त आणि स्वच्छ बियाणं वापरावं. करपा रोगासाठी प्रतिकारक्षम वाणांची निवड करावी. लक्षणे दिसल्यास तात्काळ पिकाचे अवशेष काढून टाकावेत. पेरणीपूर्वी बियाणांस थायरम किंवा कॅप्टन 3 ते 4 ग्रॅम प्रति किलोग्रॅम बियाणं या प्रमाणात प्रक्रिया करावी. या रोगाच्या नियंत्रणासाठी टेब्युक्विनाझोल अधिक सल्फर 65% WG ही लेबल क्लेम बुरशीनाशक 25 ग्रॅम किंवा टेबिक्विनाझोल 25.9% EC 12.5 milli प्रति 10 लिटर पाण्यातून फवारावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.